आपल्याला ते चित्र बघायला मिळतं. डॉक्टर कैलास पाटील असतील, सर असतील, बऱ्याच लोकांचं आम्हाला मार्गदर्शन असतं, परंतु जो प्रशासकीय लेवलला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, त्या आपल्याला ठामपणाने कराव्या लागतील. पूर्वीही आपण अन्नवस्त्र निवारा यासाठीच संघर्ष करत होतो आणि आताही तीच परिस्थिती आहे. आजही जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात अजूनही काही कुटुंबांना एक वेळचं जेवण मिळत नाही. अजूनही ती परिस्थिती आहे. आज शहरातले रस्ते आपण बघतोय, अक्षरशः कंबरडं मोडले आपल्याला. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात जे रस्ते आहेत ते पाहून आपण निवेदन द्यायची किती, आंदोलन करायची किती, म्हणजे त्याच्यावरती काही म्हणजे त्याची दखलच कुठेही घेतली जात नाही. जी धार आहे चळवळीतली किंवा जी सरांनी सांगितली ती कुठेतरी संपलेली आहे आणि ती आजच्या मिटिंगच्या माध्यमातून पुन्हा नव्यानं ती जागी होत आहे आणि आम्ही सर्वजण तरुण पिढी या लढ्यात मोठ्या ताकदीनं पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आम्ही सहभागी आहोत असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि जी आपल्याकडून आम्हाला जबाबदारी मिळेल तरुण म्हणून, तर ती आम्ही पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडायला तयार आहोत. या ठिकाणी थांबतो.